सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये कुरुक्षेत्रामध्ये आहोत आणि कुरुक्षेत्राचं युद्ध आता संपण्यात आलेलं आहे म्हणजे, आणि दुर्योधन त्या ठिकाणी युद्धामध्ये शिरला आणि कौरवांच्या बाजूनी ज्या ठिकाणी लढण्याची पूर्णपणे तयारी होती त्या ठिकाणी त्यांच्या हद्दीमध्ये घुसला आणि त्याच्यानंतर दिसेनासा झाला. भीम अश्वत्थामाच्या समोर आला आणि अश्वत्थामाने भीमाबरोबर युद्ध सुरू केलं. परंतु अश्वत्थामाबरोबर युद्ध करत असताना गदा युद्धामध्ये अश्वत्थामासुद्धा पूर्णपणे प्रावीण्य असा होता. त्यामुळे अश्वत्थामाबरोबर युद्ध करत भीम त्या ठिकाणी थोपवला, पण त्या युद्धामध्ये त्याचं लक्ष नव्हतं. एक क्षण असा आला की त्या क्षणाला त्यांनी अश्वत्थामाची पूर्णपणे गदा उडवून दिली आणि त्याच्या छाताडावर आपली गदा मारून त्यांनी त्याच्या रथावरती त्याला परत पाठवलं. अश्वत्थामाला भीमाने मारलेली गदा चांगल्यापैकी लागली आणि तो कुठेतरी रथावर जाऊन कोसळला आणि त्याच वेळेला त्याच्याच रथाच्या वरती किंवा त्याच्याच रथाच्या बाजूनी पूर्णपणे दुर्योधन आला. त्याच्याकडे रथ नव्हता, तो त्याचा रथ शोधत होता आणि त्या ठिकाणी त्या अश्वत्थामाच्या हातामध्ये पडलेली गदा तीच हाताला घेऊन तो भीमाशी युद्ध करू लागला. ते युद्ध खूप जोरामध्ये चालू होतं आणि ते युद्ध चालू असताना त्या युद्धामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे दुर्योधनावरती मात करायला सुरुवात केली. भीमाचा उद्देश सफल होता. भीम ज्यावेळेला दुर्योधनाच्या समोर आला त्यावेळेला त्याच्या कानामध्ये त्यांनी केलेली गर्जना, त्यांनी केलेली प्रतिज्ञा ही पूर्णपणे त्याच्या कानामध्ये वाजत होती की ज्या वेळेला तुझी मांडी फोडीन त्या मांडीच्या रक्ताने मी द्रौपदीची वेणी घालीन, त्याच वेळेला माझ्या जीवनाची शांती होईल, त्याच वेळेला माझ्या क्रोशाची शांती होईल. आणि त्या एका प्रतिज्ञेपायी, त्या एका केलेल्या म्हणजे की म्हणतात तशा गर्जनेपायी तो पूर्णपणे युद्ध गरजत होता आणि त्या ठिकाणी दुर्योधनावरती भारी पडत होता. दुर्योधनसुद्धा युद्धाचे भाव शेकत होता आणि त्याचबरोबर भीमाबरोबर तेवढं निपुण्याने युद्ध करत होता, का तर त्याला कुठेतरी कर्ण संपल्याचा बदला घ्यायचा होता, त्याला कुठेतरी भीष्मांच्या जाण्याचा बदला घ्यायचा होता, कुठेतरी स्वतःच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता, तर कुठेतरी यांना हरवून आपल्याला राजा बनायचं आहे, हस्तिनापुरावरती राजा बनायचं आहे हे स्वप्न साकार करायचं होतं. अशा अनेक संकल्प त्याच्याही डोक्यामध्ये होते, अनेक प्रतिज्ञा त्याच्याही कानामध्ये गुंजत होत्या, अनेक प्रसंग, अनेक माणसं लहानपणापासूनची तरुणपणामधली सगळीजणं बरोबर त्याच्या डोळ्यासमोर सुद्धा नाचत होती आणि प्रत्येकाच्या घावामध्ये तो जल्लोष पूर्णपणे दिसत होता. ज्यावेळेला भीम युद्ध करत होते त्यावेळेला भीमाची गर्जना त्याच्या गदेमधनं ललकारत होती, तर ज्यावेळेला दुर्योधन युद्धाच्या पोझिशनमध्ये यायचा त्याच्या वेळेला त्याचे प्रत्येक घाव हे त्या सगळ्या लोकांची स्मृती आणून देणारे होते. त्याला जे भ्रमण होत आहे, त्याच्यामध्ये जे संभ्रम होणे होत आहेत ते प्रत्येक संभ्रम, त्याच्यामध्ये असलेल्या प्रत्येक बारकावे हे त्याच्या युद्धामध्ये दिसत होते आणि त्या सगळ्याचा तो पूर्णपणे सामना करत होता. आणि ते सामना करत असताना एका क्षणाला दुर्योधनाला असं वाटलं की आता आपण भीमावरती भारू पडू शकतो आणि त्या ठिकाणी त्याने आपली गदा कुठे आहे ती चाचपण्यास सुरुवात केली, आपला रथ कुठे आहे ते चाचपण्यास सुरुवात केली आणि त्याच्या लक्षात आलं की अगदी 50 फुटाच्या अंतरावरती आपला रथ येऊन ठेपलेला आहे आणि आपला सारथी आपली वाट बघत आहे. आपल्याला कसंही आपल्या रथावर आरूढ व्हायला पाहिजे, का तर आपलं जे शस्त्र आहे, आपली जी गदा आहे ती आपल्या पूर्णपणे रथावरती आहे. आणि त्या रथाच्या दिशेने तो ज्या वेळेला सरकायला निघाला त्याच्या वेळेला भीमाला पूर्णपणे कृष्ण भगवानांनी सावध केलं. त्या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये असलेला अर्जुनाच्या रथाचं सार्थत्व त्यांनी काही क्षणाकरता सोडलं. अशा ठिकाणी रथ उभा केला की जिथून अर्जुनाला सगळ्यांशी युद्ध करता येईल. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी जाऊन पूर्णपणे भीमाच्या कानामध्ये सांगितलं की आत्ताच्या क्षणामध्ये पूर्णपणे तू दुर्योधनाला संपवतो, जो त्याचा रथ गाठू शकला आणि त्याची गदा जर हातामध्ये घेऊ शकला तर मात्र तुला युद्ध आणखीन कालावधी करावा लागेल, तू भारी पडशीलच, विजय तर तुझा होणारच आहे, परंतु जर आपल्याला कमी दिवसात युद्ध संपवायचं असेल तर आत्ता त्याला रथ गाठून देऊ नकोस. आणि रथ गाठून देऊ नकोस म्हणल्यानंतर भीमाने आपली चाल पूर्णपणे बदलली आणि तो दुर्योधनावर उजवीकडनं जायच्याऐवजी डावीकडनं चालायला येऊ लागला. आता रथापासूनचं अंतर जास्त व्हायला लागलं, 50 फुटावरचं असलेलं अंतर 51 फूट 52 फूट व्हायला लागलं. दुर्योधनाचा सारथी देखील हुशार होता. दुर्योधनाच्या सारथीने तिकडनं त्याची गदा जी आहे ती गदा फेकण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेला त्यांनी गदा फेकली त्यावेळेला भीमाची गदा अनपेक्षितरित्या अशी फिरली की ज्याचा घाव दुर्योधनावर न जाता त्याच गदेवरती बसला आणि ती गदा दुर्योधनाच्या हाती लागायच्या ऐवजी आकाशाच्या दिशेने उडून गेली. आणि मग त्या ठिकाणी आपली गदा चालवत चालवत पूर्णपणे भीम अर्जुन ह्या दुर्योधनाची मांडी फोडण्याकरता प्रत्येक वेळेला वाट बघत होता. आणि दुर्योधन सावध होता, कारण त्याला माहिती होतं आपल्या आईने सांगितलं आहे आणि कृष्णाने आपला घात केलेला आहे की आपली जांग ही पूर्णपणे अभेद राहिलेली आहे आणि जांगेवरती आपला कुठलाही भार आला, जांगेवरती आपला कुठलाही मार लागला तर मात्र आपण या युद्धातून वाचू शकत नाही, याची त्याला पूर्ण कल्पना आलेली होती. आणि त्यावेळेला तो भीमाशी युद्ध करत होता. युद्धामध्ये स्वतःची गदा नसल्यामुळे दुसऱ्या आयुधावरती ते युद्ध तो टिकवून ठेवून चालत होता. तो प्रत्येक वेळेला आपला पराक्रम दाखवत होता, तो प्रत्येक वेळेला आपलं शौर्य दाखवत होता. प्रत्येक मनातल्या जखमा, प्रत्येक हृदयावरचे घाव तो त्या ठिकाणी युद्धामध्ये मांडण्याचा प्रयत्न करत होता. पण ते सगळं असताना सुद्धा ते सगळ्या अधर्माच्या कुठेतरी गोष्टी होत्या. धर्माने झालेल्या गोष्टी आणि धर्माने झालेलं युद्ध हे भीमाच्या बाजूने असल्यामुळे भीमाचे आघात प्रत्येक वेळेला सर्वश्रेष्ठ होत होते. त्याची टक्कर दुर्योधन निश्चितपणे ताकदीने देत होता, त्याची टक्कर दुर्योधन पूर्णपणे युद्ध कौशल्याने देत होता, परंतु तो फक्त त्याच्या पद्धतीने चाललेलं ते स्वसंरक्षण चाललेलं होतं. युद्ध असं मात्र भीमच करत होता. आणि मग त्या ठिकाणी ते युद्ध चाललेलं असताना एक घाव त्यांनी पूर्णपणे त्याच्या जांघेवरती मारला आणि ज्यावेळेला जांघेवरती मारला त्यावेळेला बळीराम दादा कुठेतरी हे लांबून युद्ध बघत होते. आणि ते युद्ध बघत असताना जांघेमध्ये कुठल्याही प्रकारे गदायुद्ध होत नाही, गदायुद्ध करत असताना जांघेवरती फटका मारायचा नाही, मांडीवरती मारू शकतो हा नियम सांगण्याकरता ते तिथे आले. आणि आता ते काही बोलणार एवढ्यात भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी आले आणि म्हणले की बघा, तुमचं पाप तुम्ही अजून वाढवू नका, तुमचं अगोदरचं पाप आहे, त्या पापाकरताच तुम्हाला तीर्थयात्रा करावी लागणार आहे. माझी इच्छा आहे की अजून तुम्ही पाप वाढवण्यापेक्षा तुम्ही तीर्थयात्रेला जा आणि पापी माणसाचा सल्ला कधी कुणाला तारू शकत नाही. तुम्ही आज इथे सल्ला दिलात तर काही दुर्योधन तारला जाणार नाही. तुमचं दुर्योधनावर किती प्रेम असलं तरी मी काय सांगतो ते आत्ता इथे ऐका. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्माचं बळीराम दादा मोठे असून प्रत्येक वेळेला त्यांनी ऐकलं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या पूर्णपणे आज्ञेने ते तीर्थक्षेत्री निघून गेले आणि त्या ठिकाणी भीमानी पूर्णपणे आज दुर्योधनाला मारण्याचा तयारी केली आणि एक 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 युद्ध करत प्रत्येक वेळेला त्याच्या कानामध्ये आता हे गुंजायला लागलेलं होतं की त्याच्या जांघेमध्ये घाव घाल, त्याच्या जांघेमध्ये घाव घाल आणि गदा घेऊन तो पूर्णपणे त्याची जांघाच फोडायला निघालेला होता. आणि त्याप्रमाणे भीमाला असे काही क्षण भेटले की त्याच्यामध्ये 5-6 घाव त्यांनी पूर्णपणे दुर्योधनाच्या जांघेवरती मारले आणि तिथे मात्र तो पूर्णपणे हतबल झाला आणि खाली कोसळला. पुढे खाली कोसळल्यानंतर त्याच्या हातामध्ये गदा होती, परंतु त्याच्यावरती म्हणजे पूर्णपणे त्याच्या जांघेवरती झालेले आघात ही इतके गहन होते की त्याच्या हातामध्ये ती गदा उचलणे इतपत ताकद पण नव्हती. अशा क्षीण झालेल्या दुर्योधनावरती 1 2 3 करत घाव घालत त्याची मांडी पूर्णपणे फोडली आणि त्याची मांडी पूर्णपणे फोडल्यानंतर ते रक्त ज्यावेळेला वाहत होतं त्याच्या वेळेला ओरडून ओरडून भीम सांगत होता की आता द्रौपदीला घेऊन या. द्रौपदीला त्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये आणलं गेलं आणि एकीकडे दुर्योधन अजून मेलेला सुद्धा नाही आहे, तो अर्धमूर्छित अवस्थेमध्ये आहे, तो मृत्यूच्या काही अगदी अंतरावरती आहे, त्याची पूर्णपणे जांघा निकामी झालेली आहे आणि आता एक घाव घातल्यानंतर त्याला मृत्यू येणार आहे. परंतु त्याचा मृत्यू भीमाने शिल्लक ठेवला आणि त्याच्यासमोर त्याची मांडी फोडून त्याच्या मांडीमधलं रक्त काढलं, ते स्वतःच्या हातांना लावून घेतलं आणि त्याच्याने द्रौपदीची वेणी घातली. दुर्योधन आवेला मृत्यू मागत होता की हा क्षण बघण्यापेक्षा मला मृत्यू येऊ दे, परंतु त्यावेळेला मृत्यूसुद्धा आला नाही. त्या सगळ्या गोष्टी त्यांनी याची देही याची डोळा बघितला. आपला हा झालेला पूर्णपणे पराभव तिकडे संजय धृतराष्ट्राला सांगत होता आणि त्यावेळेला संजयाचे डोळेसुद्धा पाणावले का तर भीमाचा तो आक्रोश, द्रौपदी त्यावेळेला आलेली होती आणि तो क्षण संजयाने सुद्धा बघितलेला होता. तेव्हासुद्धा संजयाच्या लक्षात आलेलं होतं की हा अधर्म चालू आहे. ते त्यावेळेला सुद्धा धृतराष्ट्राला सांगत होते, परंतु धृतराष्ट्र तेव्हासुद्धा अंध होते आणि धृतराष्ट्र आत्तासुद्धा अंध आहेत. हा सगळा प्रसंग संजय धृतराष्ट्राला सांगतोय की आता भीमाने त्या ठिकाणी द्रौपदीला बोलवलेलं आहे, आपल्या एका मांडीवरती द्रौपदी बसवलेली आहे आणि दुसऱ्या ठिकाणी त्यांनी दुर्योधनाची मांडी फोडून त्याच्यामध्ये त्या रक्तामध्ये आपले हात पूर्णपणे घेतलेले आहेत आणि ते रक्तांकित हात त्याच्याने तो पूर्णपणे द्रौपदीची वेणी घालत आहे. भीमाने प्रतिज्ञा पूर्ण केलेली आहे आणि आपला राजपुत्र असलेला दुर्योधन मृत्यूच्या काही क्षणांमध्ये आहे आणि त्या सगळ्या गोष्टी बघतोय. धृतराष्ट्र एक राजा म्हणून, एक परका म्हणून ते ऐकत होता, परंतु एक पिता म्हणून त्याचं हृदय पूर्णपणे म्हणजे की पिळवटलेलं होतं. आणि आता कुठेतरी दुर्योधन नाही आहे समजतंय, तरीसुद्धा तो विचारतो की युद्धभूमीवरती दुसरं कोण लढतंय. आणि त्यावेळेला संजय युद्धभूमीकडे बघतायत आणि संजय युद्धभूमीकडे बघून त्या ठिकाणी सांगतायत की अश्वत्थामा त्या ठिकाणी घनघोर युद्ध करतोय आणि अश्वत्थामा आत्ता दुर्योधनाकडे जायचा प्रयत्न करतोय. दुर्योधनाकडे अश्वत्थामा आलेला आहे ते सुद्धा संजय त्या ठिकाणी धृतराष्ट्राला सांगतोय. त्यावेळेला धृतराष्ट्र म्हणतो की आता दुर्योधन काय बोलतोय म्हणून. त्यावेळेला दुर्योधनाने अश्वत्थामाचा हात हातामध्ये घेतलेला आहे आणि फक्त नजरा नजर होते, त्या नजरा नजरमध्ये कुठेतरी तो सांगतोय की तू पांडवांना संपवून टाक, तू पांडवांचा अंश पृथ्वीवरती शिल्लक ठेवू नकोस, अशा प्रकारचं पूर्णपणे वचन तो त्याच्याकडनं मागतोय आणि अश्वत्थामाचा हात त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे. त्यांच्यामध्ये काही शब्द नाही आहेत, परंतु त्यांच्या नजरा एकमेकाला जे सांगतायत ते मी तुम्हाला सांगतोय असं संजय त्या ठिकाणी धृतराष्ट्राला सांगतात.
आणि त्याच वेळेला जांगेवरती पटापट 1 2 3 असे घाव हे पूर्णपणे भीमाने घातले आणि दुर्योधन त्या ठिकाणी संपला. कौरवांकडनं लढणारा राजपुत्र, 100 कौरवांमधला 100वा कौरव म्हणजे जो युद्धभूमीवरती शिल्लक असलेला तो सुद्धा पूर्णपणे संपला आणि त्या ठिकाणी कौरवांचा पूर्णपणे अंत झाला. आता जे राजे उरलेले आहेत ते पाठीमागच्या पाठीमागे सरकत चाललेले आहेत आणि 17वा दिवस म्हणण्याक्षणी की 18वा दिवस, 17वा दिवस पार पडलेला आहे की 18वा दिवस म्हणजे उद्याचा दिवस उजडायचा बाकी आहे. आणि आज कौरवांकडनं लढणारा हस्तिनापुराचा कोणीही नाही आहे, ना त्यांचा कोणी सेनापती आहे, ना कोणी त्यांचा वंशज आहे, ना कोणी कौरवांकडनं एखादा कौरव वाचलेला आहे की जो येऊन या युद्धामध्ये पूर्णपणे युद्ध लढेल. अश्वत्थामा एकदा युद्ध लढतोय आणि त्याच वेळेला पूर्णपणे सांगता होते आणि त्या ठिकाणी शंख फुंकला जातो. पांचजन्य शंख वाजवून कृष्णाने आजच्या दिवसाची सांगता केलेली आहे आणि दोन्हीकडचं सैन्य मागे गेल्यानंतर आज सामोपचार प्रस्ताव पुन्हा कृष्णाने पाठवला आहे की तुमच्याकडे लढायला कोणी शिल्लक नाही, पाहिजे तर तुम्ही रथ आणि तुमचे जे उरलेलं सैन्य आहे ते घेऊन हस्तिनापुरामध्ये जा, आम्ही तुमच्या पाठोपाठ हस्तिनापुरावरती येतो आणि ती गादी, ते राज्य आमच्या पूर्णपणे ताब्यामध्ये घेतो. परंतु अश्वत्थामा अजून पण सांगतोय की मी जिवंत आहे ना, मी जिवंत आहे ना, मग कशाला, मग कशाला, अहो आम्ही आजसुद्धा तुम्हाला हरवू, अशा प्रकारच्या वल्गना त्या ठिकाणी अश्वत्थामा करतोय. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आजही शांत आहेत. त्यांना माहिती आहे की 18वा दिवस उजडणारच आहे, फक्त तो संपवण्याचा प्रयत्न करतायत, कुठेतरी कोणाला जीवदान देण्याचा प्रयत्न करतायत. कधीतरी परिस्थितीमध्ये असं नको की आपण सुद्धा पोरासोरांसारखे वागलो, आपल्याला समजत असताना सुद्धा आपण उद्धव ओढलं, हा कोणी आपल्यावर आरोप करायला नको, एवढीच त्या ठिकाणी भगवंताची इच्छा आहे. म्हणून भगवंत वारंवार त्यांना सांगतायत की बघा, परंतु कोणी ऐकायला तयार नाही. आज सुद्धा आपल्या जगामध्ये, आपल्या लौकिक जगामध्ये हेच असतं. भगवंत प्रत्येक वेळेला सांगत असतात की विवेकाने वागा, थोडं थांबा, पण आपण आजही ऐकायला तयार नसतो. आपण पांडव आहोत का आपण कौरव आहोत याचा भेद आपण घ्यायला पाहिजे आणि हा भेद इथे राहून शक्य नाही. त्याकरता कृष्णधाम यात्रेला यायला पाहिजे, त्या कुरुक्षेत्राच्या भूमीवरती आपण उभं राहायला पाहिजे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना समजून घ्यायला पाहिजे. आणि तेच कार्य आपण करतो या सत्संगच्या माध्यमातून. एकदा नक्की आपण तिकडे जाऊया आणि प्रत्यक्ष स्वरूपामध्ये त्या जागेवरती तुम्हाला घेऊन जाईन जिथे भीमानी हा दुर्योधनाची मांडी फोडली आणि द्रौपदीची वेणी घातली. लवकरच तो दिवस उजडेल. आज इथेच थांबूया. ओम साईराम.